अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रेम स्वामी भक्तांना आपल्या स्वामी माय चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे देव म्हणतो काळजी करणे थांबवा पुढे गेले पाच मिनिट तुझ्यासाठी महत्वाची ठरणार आहेत फक्त डोळे बंद करा आणि आराम करा देव तुम्हाला मार्ग देईन आणि मार्ग दाखवे हे देवाच्या शब्दावर विश्वास ठेवलास ते पूर्ण होईल देवावर विश्वास असेल तर हा आत्ताच भक्तिमाई संदेश लाईक करा कमेंटमध्ये दे देव महान आहेत असे टाईप करा तुमच्या नशिबाचे द्वार उघडले जाईल तुमचा प्रकाश लोकांसमोर असा चमकू द्या की ते तुमच्या चांगली कामे पाहू शकतील आणि तुमच्या स्वर्गातील पित्यांचे गौरव करतील तुमच्या झाळेले बदल लोकांना पाहू द्या जेणेकरून त्यांना तुमची चांगले कामे दिसतील आणि ते तुमच्या देवाची स्तुती करतील तू जगाचा प्रकाश आहेस हे विसरू नकोस कारण डोंगरावर अस्तित्वात असलेले शहर कुणापासून लपून राहू शकत नाही लोक दिवा लावून भांड्याखाली ठेवत नाही त्याऐवजी त्याच्या स्टँडवर ठेवतात आणि ते घरातील सर्वांना प्रकाश देते याप्रमाणे तू प्रकाश आहेस हे लक्षात ठेव तुमचे डोके वर ठेवा देव त्याच्या सर्वात बलवान सैनिकांना त्याच्या सर्वात कठीण लढाया देतो लढाईतून सर्वात कठीण सैन्य तयार करतो ते म्हणतो तुम्ही हे लक्षात घ्या माझ्यासाठी काही अशक्य नाही माझ्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवा मी तुमच्या आयुष्यात काम करत आहे उघडत आहे आणि तुम्ही कल्पना करू शकत नाही त्या पलीकडे खंबीर राहा कारण मी तुझ्याबरोबर आहे माझ्यावर विश्वास ठेव म्हणून घाबरू नकोस मी तुझ्या पार्टीशी नेहमी आहे कारण मी तुझा देव दे आहे मी तुला बाळ मी तुला बळ देईन आणि तुला मदत करेन आपले जीवन पैशांच्या प्रेमापासून मुक्त ठेवा आणि आपल्या पड आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी रहा कारण देवाने सांगितले आहे की तुला कधीही सोडणार नाही जेव्हा तुम्हाला काय करावे कळत नाही तेव्हा एकच करा ते म्हणजे प्रयत्न करणे सोडू नका जर तुम्ही अपयशाकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश कधीहीच मिळणार नाही सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही तर काहीजण आपल्याला बोटही दाखवतील हेही स्वीकारावं लागते क्य जब जबतक हे जिंदा तबतक हे निंदा देव म्हणतो तुझ्या अंतरात्म्यात आहे मी तुला हरू देणार नाही या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही जे जंग तू खेळतो आहेस मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत आहे भिवू नकोस तुझा तुझ्या पाठीशी आहे अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल तू कोणाला फसवू नकोस मी आहे तुझ्या पाठीशी तुझी फसवणूक होऊ देणार नाही वाईट वेळेस साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी वाईट वेळेस साथ देऊन चांगले वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं आपण आपलं चांगलं काम करायचं असतं जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्यास त्यांना तुमच्या कष्टांची साथ मिळेल ध्येय आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल तेव्हा म्हणतो तुम्हाला नेहमी योजनेची गरज नसते कधी कधी तुम्हाला फक्त श्वास घ्यावा लागतो विश्वास ठेवा जाऊ द्या आणि काय होते ते पहा चमत्कार तुमची वाट पाहत आहे तुमचा चेहरा नेहमी सूर्यप्रकाशाकडे ठेवा आणि सावळ्या तुमच्या मागे पडल्या परिपूर्ण नसणे ठीक आहे चुका करणे ठीक आहे जे तुम्ही केली नव्हते ते करायला हरकत नाही कारण जर तुम्ही त्या गोष्टी केल्या नाही तर तुम्ही कधीच वाढणार नाही तुम्ही स्वतःला सांगावे कितीही कठीण असले किंवा कितीही कठीण झाले तरी मी ते करणारच आहे नेहमी कठोर परिश्रम करा आणि तुम्ही जे करता त्यामध्ये मजा करा तेव्हाच तुम्ही अधिक यशस्वी व्हाल तुम्हाला ते, ते करायचे आहे तुम्हाला सुरुवात करण्यासाठी उत्तम असण्याची गरज नाही पण तुम्ही उत्तम होण्यासाठी सुरुवात केली पाहिजे काही लोक सुंदर जागा शोधतात तर काही लोक जागा सुंदर करतात तुम्हाला जागा सुंदर करण्यामधले बनायचे आहे आयुष्यातील आव्हाने तुम्हाला अधर्क वायुष करू शकत नाही बलवान वा निर्भय वा सुंदर वा आणि विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्याकडे योग्य लोक असतील तेव्हा काही शक्य आहे ते तुम्हाला कोणी कोण आहात हे शोधण्यात मदत करतात तुम्ही कितीही दूर आला आहात ते कधीही विसरू नका आपण मिळवलेले सर्व काही आपण हे करू शकत नाही असं वाटत असताना देखील आपण सर्व दिवस पुढे ढकलले आहे कितीही कठीण असले तरीही तुम्ही सर्व सकाळी अंतरात उठलात प्रत्येक वेळी तुम्हाला हार मानायची होती पण तुम्ही आणखी एक दिवस गेला वाटेत तुम्ही खूप किती सामर्थ्य विकसित केले आहे हे कधीही विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जयजय स्वामी समर्थ धन्यवाद